एक महत्त्वाची बातमी, मागील वर्षाप्रमाणे यंदाही लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे. जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये खात्यात एकत्रित जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
केलेली आहे. आपण साधारणपणे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, माध्यमांनी सुद्धा कुठलाही गो बाबत कन्क्लुजनवर यायच्या आधी लक्षात घेतली पाहिजे की हा डेटा आहे, हा सव्वीस लाखाचा डेटा त्यांनी आम्हाला दिलेला आहे, हा अजून विभाग म्हणून आम्हाला क्रॉस व्हेरीफाय करणं आहे. हा डेटा त्यांनी दिल्यानंतर याची ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करून नक्की त्याच्यामध्ये पात्र किती, अपात्र किती, किंवा एखाद्या विभागाकडनं जो ज्या वेळेला आम्हाला डेटा येत असतो त्यावेळेला कदाचित आता साधारणपणे लाडकी बहीण योजनेची नोंदणी जी आहे रजिस्ट्रेशन हे दोन कोटी साठ साठ लक्ष म्हणजे टू पॉईंट सिक्स्टी थ्री करोड्सपेक्षा जास्ती झालेली होती आणि टू पॉईंट सिक्स्टी थ्री करोड्सपैकी आपण साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष महिलांना लाभ देतोय. म्हणजे आम्ही पंधरा वीस लाखाचा जो डेटा आहे रजिस्ट्रेशनचा हा ऑलरेडी स्क्रुटिनी केलेला होता. जर स्क्रुटिनी केलीच नसती तर दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष महिलांना लाभ गेला असता, तो दोन कोटी सत्तेचाळीस त्रेसष्ट लक्ष महिलांना लाभ गेला असता, दोन कोटी सत्तेचाळीस लक्षपर्यंत आला नसता. त्यामुळे हा जो सव्वीस लाखाचा चंक आहे हा आम्ही त्या ठिकाणी व्हेरीफाय करू. बऱ्याचशा वेळेला माध्यमांनी आणि पत्रकारांनी सुद्धा आम्हाला विचारलेलं आहे, त्यांना त्यांच्या रुटीन याच्यामध्ये जिल्हा स्तरावर किंवा कुठं ते रिपोर्टिंगला जात असताना की चुकीची लोकं त्या संदर्भातला लाभ घेत आहेत, चुकीची लोकं लाभ घेत आहेत. तर आपण एक भूमिका ठरवली पाहिजे की आपल्याला नियमितता पाहिजे किंवा रेग्युलरायझेशन पाहिजे का इरेग्युलरायझेशन पाहिजे, आणि ते थांबवण्याच्या किंवा ते दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून जर विभाग किंवा शासन योग्य ती पावलं उचलत असेल तर त्या संदर्भामध्ये कोणाची हरकत नसली पाहिजे. एक वस्तुस्थिती त्या ठिकाणी आहे की लाभ हा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. आता चुकीच्या लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी शासनाची दिशाभूल केलेली असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई किंवा त्यांच्याकडनं ती रक्कम वसूल करणं या संदर्भामध्ये शासन कटिबद्ध आहे. पण आपल्याला कुठल्याही योजनेमध्ये नि-, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ती राबवायची आहे, लॉंग टर्म ती राबवायची आहे आणि ती राबवण्याच्या दृष्टिकोनातून विभाग आणि शासन हे कार्यरत आहे. एक बाब आहे की महायुतीच्या सरकारने ही लाडकी बहीणची योजना आणलेली आहे जी आजपर्यंत कुणी आणलेली नव्हती आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दादा यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला ही यशस्वीरित्या राबवायची आहे. कुठलीही पात्र आणि गरजू लाभार्थी याच्यापासून वंचित राहता कामा नये या संदर्भातली दक्षता ही विभाग म्हणून आम्ही घेतलेली आहे.
सुप्रिया सुळे यांनी थेट आरोप केला की चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा केला, याची एस I T मार्फत चौकशी.
मी पुन्हा एकदा आपल्यासमोर नमूद करू इच्छिते की जे काही आकडे त्या ठिकाणी समोर येत आहेत हे माध्यमं असतील किंवा जे काही विरोधक असतील यांनी कुठल्याही पद्धतीचं क्रॉस व्हेरिफिकेशन त्या संदर्भातलं केलेलं नाही आहे. सव्वीस लाखाचा डेटा जर I T डिपार्टमेंटकडून आलेला आहे, आम्हालाही त्या ठिकाणी त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करणं आहे. जसं जानेवारी महिन्यामध्ये कृषी विभागाने नमो शेतकरीचा ज्या वेळेला डेटा आमच्याकडे दिला आम्ही एक महिन्याचा कालावधी घेतला तो क्रॉस व्हेरीफाय करायला. ज्या वेळेला सात साडेसात लाखाचा डेटा त्यांनी दिला त्यावेळेला त्यातले पाच लाख खरंच नमो शेतकरीचे लाभार्थी आहेत हे आम्ही जिथपर्यंत स्क्रुटिनी केली नाही तिथपर्यंत त्या कन्क्लुजनला आलेलो नव्हतो. त्याच्यामुळे जो काही हा सव्वीस लाखाचा डेटा आलेला आहे याचं क्रॉस व्हेरिफिकेशन आमची प्रक्रिया ही सुरू आहे, ही अगदी ग्राउंड लेवलपर्यंत होणार आणि त्याच्यातून किती आकडे समोर येत आहेत पात्र अपात्राचे हे आपल्या समोर येतील ना.
ताई ताई ताई
मला असं वाटतं त्या संदर्भातलं जे काही स्पष्टीकरण आहे हे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा दिलेलं आहे, अजितदादांनी सुद्धा दिलेलं आहे, शिंदे साहेबांनी सुद्धा दिलेलं आहे. कुठल्याही विभागाचा निधी त्या ठिकाणी वळवून लाडक्या बहिणीच्या योजनेला दिला जात नाहीये हे मला नमूद करायचं आहे. सामाजिक न्याय विभाग असेल, आदिवासी विभाग असेल, यांचा सुद्धा जो निधी आहे तो गेल्या वर्षी जे काही अर्थसंकल्प या वर्षात मार्च महिन्यामध्ये सादर करण्यात आला त्यांचा जो दरवर्षीचा नियत वय असतो, जो त्यांचा निधी असतो, याच्यामध्ये साधारणपणे अडतीस टक्के आणि एक्केचाळीस टक्केची वाढ करण्यात आलेली आहे. आणि कुठल्याही विभाग यांच्यावर अन्याय होता कामा नये याची दक्षता ही राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे घेत आलेले आहेत आणि पुढेही घेणार आहेत.
आणि स्क्रुटिनी नंतर पुरुष अर्जदार जे आहेत त्यांच्यावर काय कारवाई होणार?
ताई
ज्यांनी ज्यांनी शासनाची दिशाभूल करून त्या ठिकाणी लाभ घेतला असेल त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, त्यांच्या अकाउंट असतील, त्याची रिकव्हरी असेल, या संदर्भातला योग्य तो निर्णय हा शासन स्तरावर घेतला जाईल.
ताई, कुपोषित बालकांचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आलेला आहे. नंदुरबार मधला जो
Ladki bahin yojna का लाभ जो है चौदह हजार
ताई ताई मराठीतला एक एक शेवटचा आहे.
महिलाओं ने भी लिया है, इस पर किस तरह से कार्रवाई की जाएगी?
ताई ताई
मैंने इस बारे में आ, पिछले कई महीनों से हम इस बारे में आ, मीडिया को है, लोगों को है, इस बारे में हम जानकारी दे रहे हैं कि जो सरकारी कर्मचारी है या जिन्होंने गलत तरीके से लाभ लिया होगा उनके बारे में जो उनके अकाउंट्स है या उनके उनको उनके ऊपर जो एक्शन है या रिकवरी है उस बारे में हमारे राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस साहब हो, हमारे दोनों डेप्यूटी सी एम शिंदे साहब हो, अजीत दादा हो और हमारी कैबिनेट मंत्रिमंडल हो, वो उस बारे में शासन निर्णय लेगा. किसी भी योजना में ऐसा लाभ लेने की जब प्रक्रिया होती है तो कुछ ना कुछ उसमें खामियां हो या कुछ ना कुछ उसमें कंप्लेंट्स हो, वो जो होती है उस बारे में प्रॉपरली स्क्रूटिनाइज करके आ, किसी भी लाभार्थी पे अन्याय नहीं होना चाहिए, जो उसमें पात्र है उस पर अन्याय नहीं होना चाहिए, लेकिन उन्होंने जिन्होंने गलत तरीके से उसका डिसएडवांटेज लिया हो उनको जो सरकार की तरफ से है जो एक्शन, प्रॉपर एक्शन है वो भी ली जाएगी और जो चौदह हज़ार हो या पंद्रह हज़ार हो या उससे कम हो, उसके बारे में डिटेल स्क्रूटिनी करने के बाद जो है सरकार उस पर निर्णय लेगी.
तकरीबन चौदह हजार से ज़्यादा पुरुषों ने लाभ लिया है, ऐसा समझ में आ रहा है. जो प्राइमरी डेटा आया है, उसके ऊपर क्या कहेंगे, कितना आंकड़ा क्या है?
ये पूरा प्राइमरी डेटा है, इसके बारे में डिटेल स्क्रूटिनी डिपार्टमेंट की ओर से की जाएगी और डिपार्टमेंट की ओर से डिटेल स्क्रूटिनी होने के बाद इसके बारे में जो भी अगर उन्होंने सपोज एक महिला हो, वो पात्र महिला है लेकिन उनका बैंक में अकाउंट नहीं है, इसलिए उन्होंने उनके पति का या बेटे का अकाउंट दिया है या फिर कोई और इसमें मसला है, इस बारे में डिटेल्ड ग्राउंड लेवल स्क्रूटिनी की जाएगी. जो डेटा हमें मिला है ये एक आ, उन्होंने जो समअप डेटा है वो हमें दिया है, उसमें उन्होंने छब्बीस लाख का डेटा है, उसमें उन्होंने तकरीबन चौदह हज़ार या पंद्रह हज़ार ये प्रोबेबिलिटी है और इसमें स्क्रूटिनी करने के बाद हमें पता चलेगा कि इसमें एक्चुअल जो जिन्होंने डिसएडवांटेज लिया हो या जिन्होंने गलत तरीके से लाभ लिया होगा उसके बारे में जो ग्राउंड लेवल स्क्रूटिनी होगी तब हमें पता चलेगा. अभी उन्होंने एक आंकड़ा दिया है चौदह हज़ार पाँच सौ या चौदह हज़ार छह सौ, उसकी डिटेल जो जो स्क्रूटिनी है वो हम जल्द से जल्दी पूरे कर रहे हैं.
विरोधक आरोप लगा रहे हजारों करोड़ों का स्कैम हुआ है.
विपक्ष आप
हम हमने जब हमें नमो शेतकरी का कृषि विभाग जो है उस उससे जो डेटा मिला था उसकी जो स्क्रूटिनी है वो हमने with in a month complete की थी. तो हम ये भी हम कोशिश कर रहे हैं कि with in a month complete करें. इसका डेटा ज़्यादा है, सब छब्बीस लाख का है, तो ग्राउंड लेवल स्क्रूटिनी जो है उसे करने में हमें वो प्रॉपरली स्क्रूटिनाइज करना है, क्योंकि जैसे मैंने कहा कि जो पात्र लाभार्थी है, जो वैलिड है, उनमें उन, उनको हमें कहीं पे यहाँ पे उनका लाभ रोकना नहीं है, उन पे अन्याय नहीं होना चाहिए. और उस हिसाब से जो समअप करके उन्होंने छब्बीस लाख का डेटा दिया है, ये हर एक डिपार्टमेंट से है, ये भी हमने समझना चाहिए. उनके पास जितने भी रजिस्ट्रेशन है, फूड और सिविल सप्लाई का रेशन कार्ड का रजिस्ट्रेशन होगा, उससे उन्होंने कुछ डेटा निकाला है. कुछ डेटा ऐसा है कि जो परिवहन का है, ट्रांसपोर्टेशन डिपार्टमेंट का है, कुछ ऐसा है जो कोई ग्राम विकास डिपार्टमेंट का होगा, तो ये पूरा समअप करके उन्होंने दिया है. तो ये एक क्लटर है जो हमें बाइफरगेट करना है और प्रॉपरली स्क्रूटिनाइज करना है और हमारी ये कोशिश रहेगी कि विद इन अ मंथ ये हम कर दें.
ताई, आप आप स्क्रूटनी की बात कर रही हैं, आप स्क्रूटनी की बात कर रही हैं, लेकिन विपक्ष डे वन से कह रहा है कि इसमें करोड़ों का, हजारों करोड़ का घोटाला हुआ है.
मैंने अभी ये चौथी बार है जो मैं इस बारे में आपको बताने की कोशिश कर रही हूँ कि टोटल रजिस्ट्रेशन इस स्कीम में हुआ था two point six three crore, दो करोड़ तिरसठ लक्ष इतना रजिस्ट्रेशन हुआ था. उसमें एक्चुअल लाभार्थी जो पिछले महीने तक हमने जो लाभ जून तक या आ, हमने मई तक दिया है वो है टू पॉइंट फोर सेवन, अगर स्क्रूटिनी की नहीं होती तो लाभार्थी की संख्या ये टू पॉइंट सिक्स थ्री होती, टू पॉइंट फोर सेवन नहीं होती। तो हमने स्क्रूटिनाइज किया है और ये जो स्क्रूटिनी की या ये जो आ, आ, हर एक डिपार्टमेंट के हम स्कीम में जो हम स्क्रूटिनाइज करते हैं, ये कोई नई बात नहीं है। संजय गांधी निराधार योजना है या नमो शेतकरी योजना है, प्रधानमंत्री आवास योजना, ये हर एक स्कीम अपना अपना एक एक साल का जो ऑडिट है या स्क्रूटिनाइज है वो करते रहते हैं, ताकि उसमें कितने एडिशन है, कितने सब्सक्राइब सब्सट्रैक्शन है, ये उनको पता चले। जैसे कि संजय गांधी निराधार होगा, अगर एक उस, उसमें जो लाभार्थी है उनका इंतकाल हो गया, अगर वो एक्सपायर हो गए तो वो डेटा तो उनको वेरीफाई करना पड़ेगा। जैसे हम हर एक महीने का डेटा लेते हैं कि अबव सिक्सटी फाइव जो जाते हैं एज ग्रुप के, तो वो हम हर महीना स्क्रूटिनाइज करके वो कम करते रहते हैं। तो इस हिसाब से ये जो है वो एक कंटिन्यूस प्रोसीजर है और ये हर एक स्कीम अच्छे तरीके से हमें इम्प्लीमेंट करनी है, इसके लिए ये सब प्रोसीजर चलती रहती है। अगर I T department का डेटा हमें आ, कुछ अनियमितता या फिर हमारे कुछ कंट्रोवर्शियल अगर वो रहता और अगर हमारे इंटेंशंस कुछ और गलत रहते तो शासन ये डेटा ही नहीं कलेक्ट करता। हमें ये डेटा हम खुद उनसे मांग रहे, हमने I T department से मांगा है, हमने एग्रीकल्चर डिपार्टमेंट से मांगा है, हमने फूड एंड सिविल से मांगा है, हमने केंद्र शासन के इनकम।
लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. आता लाडक्या बहिणींना मागच्या वर्षी रक्षाबंधनाच्या वेळी जसे दोन हप्ते एकत्रित दिले म्हणजेच तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावरती जमा झाले, त्याचप्रमाणे आता तीन हजार रुपये रक्षाबंधनाच्या सणावरती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याचे सरकारने नियोजिले आहेत आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे दोन हप्तेसुद्धा पडायला आता सुरुवात होत आहे. त्याबद्दल ती जी हप्त्याची मंजुरी आहे ती देखील सरकारमार्फत मिळालेली आहे आणि त्याचं जी आरसुद्धा आता प्रसिद्ध झालेला आहे.